या जिल्ह्यात शाळांकडे शिक्षण विभागाचे दुर्लक्ष. पावसाळ्यात गळणाऱ्या हनुमान वस्ती शाळेत मुलांनी शिकायचं कसं? पाऊस आला की शाळेला सुट्टी देऊन घरी पाठवावे लागते. जिल्हा प्रशासनाला सरकारी शाळा बंद पाडायच्या आहेत काय, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी भूमिपूजन केलेला 8 लाख रुपयांचा निधी गेला कुठे? अद्याप इमारतीचे बांधकाम सुरू झाले नसून तो निधी नेमका कुठे गेला, असा प्रश्न ग्रामस्थांनी केला आहे. केज तालुक्यातील मौजे लव्हरी या गावापासून 5 किलोमीटर अंतरावरील हनुमान वस्ती शाळा गेल्या 11 वर्षापासून 2006 साली डोंगरी विकास निधीतून ग्रामपंचायतसाठी दिलेले गंजलेले पत्रे, फुटलेला फरशा, जीर्णावस्थेत मोडकळीस आलेल्या आणि पावसाळ्यात बदाबदा गळणाऱ्या ठिकाणी भरत असून पावसाळ्यात मुलांना निवारा नसल्याने आणि शिक्षण विभागाने इमारत बांधकामासाठी निधी न दिल्याने मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असून पावसाचा अंदाज बघून मुलांना सुट्टी देऊन घरी पाठवावे लागते, अशी प्रतिक्रिया शाळेचे मुख्याध्यापक गोकुळ सारूक यांनी दिली असून शिक्षण विभागाला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा देण्याकडे दुर्लक्ष होत असून जाणीवपूर्वक सरकारी शाळा बंद करायच्या आहेत की काय, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय.
केज तालुक्यातील जीवाचीवाडी केंद्राअंतर्गत लव्हरी गावाजवळ असणारी हनुमान वस्तीची शाळा जिल्हा परिषदेची 2013पासून त्या ठिकाणी शाळा भरते आणि 2006 साली डोंगरी विकास अंतर्गत बांधण्यात आलेल्या ग्रामपंचायत मालकीच्या इमारतीमध्ये शाळा भरते. गेल्या 11 वर्षापासून शिक्षण विभागाने त्यांना कुठलीही इमारत दिलेली नाही. ती जुनी जीर्ण इमारत गंजलेली आहे, त्याचे पत्रे सडलेले आहेत, फरशा फुटलेल्या आहेत आणि पावसाळ्यामध्ये ते अक्षरशः बदाबदा गळते, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बसता येत नाही. तिथले मुख्याध्यापक जे आहेत ते म्हणतात की पावसाचा अंदाज बघून इथं कुठलीही दुसरी निवाऱ्याची सोय नसल्यामुळं आम्ही विद्यार्थ्यांना सुट्टी देतो, घरी सोडतो. एकंदरीत जर पाहिलं तर जिल्हा प्रशासनाकडं वारंवार विनंत्या करूनसुद्धा जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. एकंदरीतच ग्रामीण भागातील मुलांचं शिक्षण आणि सरकारी शाळा बंद पाडण्याचा विचार आहे की का शिक्षणाचा, असा या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.